बदलापूर पूर्व-पश्चिमला जोडणारा स्वातंत्र्यवीर सावरकर उड्डाणपुलाखालील फिश मार्केट जवळचा भुयारी मार्ग वाहतुकीसाठी बंद झालेला आहे. नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. गेल्या दोन तासांपासून मुसळधार पाऊस पडतो आहे आणि याच दरम्यान आपण जर बघत असाल तर पुन्हा एकदा हा भुयारी मार्ग पावसाचं पाणी जे आहे याच्यामध्ये तुंबलेलं आपल्याला आता दिसतंय. मात्र तरी सुद्धा बदलापूरमधील वाहन चालक स्वतःच्या जीवाशी खेळ खेळताना आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. फक्त आणि फक्त पाण्याचा अंदाजा न आल्यामुळे त्या ठिकाणावरून अनेक वाहनं जे आहेत त्या साईडनी या दिशेला येत आहेत. आता सुद्धा आपण जर बघत असाल तर भुयारी मार्गातून एक वाहन जे आहे आपल्याला येताना या दिशेला दिसतंय आणि पाणी जर बघत असाल तर अत्यंत खूप जास्त प्रमाणामध्ये पाणी आहे, परंतु अंदाज लोकांना येत नाहीये. इथे लाईट नसल्यामुळे समजत नाहीये की जायचं कसं, चालू आहे मार्ग की नाही आहे असं. बघा, अनेक वाहनं तिथपर्यंत येत आहे आणि काही काही वाहनं तर अशी आहेत की जे या भुयारी मार्गातून अजून सुद्धा प्रवास करत आहेत. तर हा भुयारी मार्ग आपण जर बघत असाल तर संपूर्ण काळोख या ठिकाणी आता सध्या पसरलेला आहे, पूर्णपणे अंधार आहे. मात्र या परिस्थितीकडे जे आहे प्रशासनाचं लक्ष अद्यापही का नाही हा खरंच प्रश्नचिन्ह आहे. बघा, इथपर्यंत गाड्या येत आहेत. आता ज्यांची हेडलाईट व्यवस्थित आहे त्यांना लवकर दिसले ते थांबतात, परंतु ज्यांना अंदाज येत नाही ते सगळेचे सगळे तिथपर्यंत जात आहेत. या ठिकाणी रेलिंग सुद्धा नाहीये आणि हा सगळ्यात जास्त भयानक रस्ता आपल्याला बघायला मिळतो आहे. आता याच ठिकाणी जर एखाद्याचा काही अपघात झाला तर याला जबाबदार कोण असणार? इथे कधीही रेलिंग लावली जात नाही. पाणीचा प्रवाह ज्या वेळेला वाढतो त्यावेळेला अंदाजा येत नाही. कमीत कमी इथे पथदिवा तरी असला पाहिजे, एखादा लाईट तरी लावा, जेणेकरून जे वाहन चालक आहे त्यांना पाणी कुठपर्यंत भरलेलं आहे ते समजेल आणि ते पुढे जाणार नाही. परंतु याकडे कोणाचंही लक्ष नाहीये. बघा, आता ती गाडी त्यांना पुन्हा वापस घ्यावी लागते आहे. टर्न घेण्याचा जरी प्रयत्न केला तरी इकडून पूर्ण पूर्ण जे आहे या ठिकाणी रेलिंग नसल्यामुळे अतिशय धोकादायक हा परिसर झालाय. आपण थोडंसं मागे येऊया कारण हा पूल देखील हलतोय आणि आपण अनेक वेळेला असं बघितलंय की सगळंच सगळं वाहून जात असतं. कधी काय होईल काहीच सांगू शकत नाहीये. आता रिक्षा जर आपण बघत असाल तर रिक्षा देखील जे आहे त्यांना देखील अंदाजा येत नाहीये पाण्याचा आणि तिथपर्यंत जाऊन मग रिक्षा वापस येत आहेत. ते बघा, ते जीव मुठीत घेऊन प्रवास करताना आपल्याला दिसत आहेत. आई शपथ, भयानक परिस्थिती आहे. इकडे या. आणि ज्या ठिकाणी सध्या आपण उभा आहोत तो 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 मार्ग देखील एवढा हलतो आहे अक्षरशः. हा ही जी जमीन आहे इथलं, हा जो परिसर आहे हा देखील हलतोय, म्हणजे हा कधीच वाहून जाईल पाण्याखाली ते देखील आपण सांगू शकत नाहीये. परंतु साधा पथदिवा देखील इथे लावू शकत नाही का? बदलापूरकर एवढा टॅक्स भरतात मात्र तरी सुद्धा साधा पथदिवा सुद्धा लावू शकत नाही का, हा प्रश्नचिन्ह इथे निर्माण होतोय.
हे बघा, परत एक गाडी जी आहे तिथून येताना आपल्याला दिसते. अर्ध्या रस्त्यात ते येतात भुयारी मार्गामध्ये आणि पाण्याचा अंदाजा येत नाही, त्यामुळे पुन्हा एकदा त्यांना वापस जावं लागतंय. मात्र तरी सुद्धा काही बदलापूरमधील जे नागरिक आहे ते स्वतःचा जीव मुठीत धरून इथून प्रवास करतात. तर असं का, हा खूप मोठा प्रश्नचिन्ह आहे. एक जे आहे आपण कमेंट्स वाचूया नक्कीच. तुम्ही कृपा करून या परिसरातून येऊ नका. आम्ही आताच दोन ते तीन जणांना असं बघितलंय की ते पूर्ण या प्रवाहातून जात आहेत. बघा, अजून सुद्धा एक कोणीतरी महिला येत आहेत. महिला आहे की कोण आहेत, जेंट्स आहेत कोणीतरी, ते तिथूनच चालत प्रवास करतायत. खरं तर इथून जागा नाहीये आणि ज्या वेळेला गाडीचा गाडी तिकडून येते, पुढून देखील एखादी गाडी आली तर कसं होईल हा प्रवास. आपण कित्येक व्हिडिओ सोशल मीडियावरती बघतो की अशाच प्रवाहामध्ये गाड्या ह्या वाहून जातात. पण खूप भयानक परिस्थिती आहे ही खूप, आणि खरंच याच्याकडे लक्ष दिले गेलं पाहिजे. आता अंदाजच येत नाही, त्यांच्या चपला पण गेल्यात वाटतं पाण्यामध्ये दोन्ही पण. बघा, कारण इथे पथदिवा नाहीये, लाईट नाहीये ना इथे, त्याच्यामुळे समजत नाही. हा पूल हलतोय. तुम्ही हा लाईव्ह कुठून बघत आहात आम्हाला नक्की सांगा. चपला गेल्या का? लवकर जे आहे आपल्याला पूर्व आणि पश्चिमला जोडणारा हा मार्ग आहे आणि त्याचमुळे लवकर पोहोचायचं असतं वेळेमध्ये, त्यामुळे जे आहे या मार्गाचा वापर केला जातो. परंतु आता यांना देखील फिरून जावं लागेल आणि फिरून जात असताना मोठा फेरा पडेल आणि परत ज्या ठिकाणी डिलिव्हरीसाठी पोहोचायचं आहे सामान घेऊन, त्यांचं ऑर्डर घेऊन, तर ते पोहोचायला देखील उशीर होईल. तर अशा परिस्थितीमध्ये सुद्धा जे प्रवास हा करावाच लागतो. मात्र काळजी घ्या, इकडे उभे राहा तुम्ही जरा. ते तिकडे रेलिंग पण नाहीये, या साईडला सुद्धा रेलिंग नाहीये. एक साधा लाईट सुद्धा लावू शकत नाही का प्रशासन? हा पुन्हा एकदा खूप मोठा प्रश्नचिन्ह आहे. तुमच्या प्रतिक्रिया देखील नक्की येऊ द्या. बदलापूरकरांनो, मतदान करत असताना शंभर वेळेला विचार करा, असे प्रत्येक नागरिकांचं म्हणणं आता येत आहे. हेडलाईट लावून जे नागरिक इथून प्रवास करतायत, हेडलाईट लावून जे तिथे कोणीतरी गाड्या उभ्या केल्या पाहिजे, कारण तोपर्यंत तिकडून येणाऱ्या जे गाड्या आहेत ते समजत नाही. बघा, प्रवास चालूच आहे, अजूनही चालूच आहे.
तुम्ही हा लाईव्ह कुठून बघत आहात आम्हाला कमेंट सेक्शनच्या माध्यमातून नक्कीच सांगत चला. बदलापूर पूर्व पश्चिमला जोडणारा फिश मार्केट जवळचा भुयारी मार्ग हा वाहतुकीसाठी बंद झालेला आहे. त्यामुळे जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर करा आणि कृपा करून स्वतःच्या जीवाची काळजी घ्या. कोणीही जे आहे या दिशेने प्रवास करू नका. ए इकडे नको ना बाबा, नाही ना, पण व्हा ना इकडे. वारंवार नागरिकांना विनंती करून देखील जे आहेत नागरिक अजिबात ऐकत नाहीये आणि सर्वच सर्व जे फक्त लवकर त्यांचा मार्ग जो आहे सोपा होईल त्यासाठी इकडून जाण्याचा प्रयत्न करतायत. परंतु अशाच परिस्थितीमध्ये जर आपण बघत असाल तर कुठलीही समस्या जी आहे या ठिकाणी उद्भवू शकते आणि अद्यापही इथे कोणीही आलेलं नाहीये. कमीत कमी इथे बॅरिगेड्स बसवले गेले पाहिजे, इथे दिवा लाव पथदिवे लावले पाहिजे. इथे लाईट नाहीये त्यामुळे समजत नाही अक्षरशः की हा मार्ग किती भरला आहे आणि इथून प्रवास करावा की नाही करावा. तुमच्या प्रतिक्रिया देखील नक्कीच देत चला. त्यानंतर आपण जर ही भिंत बघत असाल तर ही भिंत कधी पण पडेल अशा अवस्थेमध्ये आहे. पुढे बॅरिगेड्स नसल्यामुळे, रेलिंग नसल्यामुळे सॉरी रेलिंग नसल्यामुळे तिकडून येणारे जे नागरिक आहे, प्रवासी आहेत, त्यांच्या गाडीवरचा तोल हा सुटतो आणि प्रवाह जो आहे तो नाल्यामध्ये वाहून जाण्यासाठी होतो. परंतु कसा बसा कंट्रोल करत जे आहे नागरिक इथून प्रवास करतायत. आपण जर बघत बंद आहे बंद आहे बंद आहे बघा किती टोकावर गेल्यावरती लोकांना माहिती पडत आहे. काय करणार, किती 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 ठिकाणी जे आहे आपण या परिस्थितीचा दाखव दाखवण्याचा प्रयत्न करणार. सगळ्यांनी कमीत कमी जे आहे जास्तीत जास्त या व्हिडिओला फॉरवर्ड करा, शेअर करा आणि विनंती करा की कोणीही या साईडनी येऊ नका, कोणीही येऊ नका या दिशेने, कारण अतिशय भयानक असा हा मार्ग झालेला आहे. आणि इथून जरी आपण बोगद्यातून निघून गेलो तरी सुद्धा दोन्ही साईडला रेलिंग नसल्यामुळे प्रवाह हा कुठून पण कुठून पण वाहून नेऊ शकतो. हा बंद पडली त्यांची गाडी. डिलिव्हरी बॉय आहेत वाटते, डिलिव्हरी पार्टनर आहेत ते कोणीतरी. इकडे बघा सगळ्याच्या सगळ्या गाड्या जे आहेत टर्न घेत आहेत. ज्यांना समजतंय ते लवकर टर्न घेतात, परंतु ज्यांना समजत नाही त्यांच्यासाठी पुन्हा एकदा जे अशाच परिस्थितीत त्यांना सामोरे जावं लागतंय. तुम्ही हा लाईव्ह कुठून बघत आहात आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. जास्तीत जास्त करून व्हिडिओला सगळ्यांनी फॉरवर्ड करा जेणेकरून कोणीही या दिशेने येणार नाही. दादा बंद आहे, बंद आहे, बंद आहे, जाऊ नका. बॅरिगेड्स लावले गेले पाहिजे खरं तर, कारण ज्या वेळेला दोन दोन तीन तीन गाड्या एकाच ठिकाणी येतात टर्न घ्यायला सुद्धा खूप कठीण होतं आणि रेलिंग नसल्यामुळे अनेक समस्यांना सामोरे जावं लागतं. हिची हे दाखवा, हे दाखवा इथे, हे बघा अवस्था बघा कशी झाली, अक्षरशः भेगा पडल्या तिथे पूर्ण या रस्त्याला. कधी नव्ह तर ढासून जाईल हा परिसर, सांगू शकत नाही. टर्न घेताना मागे पण रेलिंग नाहीये इथे बघा, मागे सुद्धा रेलिंग नाहीये टर्न घेत असताना, त्यामुळे समजतच नाही की काय परि-, काय सुरू आहे परिस्थिती ते. परत एक गाडी येते तिकडून. स्वतःचा जीव धोक्यात घालून अशा परिसरामधून प्रवास करू नका. थोडासा वेळ लागला तर चालेल, पण घरी आपले सर्व वाट बघत असतात, आपलं कुटुंब आपलं वाट बघत असतं. परिस्थिती कधीच सांगून येत नाही की कधी काय होईल. बंद पडली गाडी त्यांची. त्यामुळे स्वतःची काळजी घ्या आणि कोणीही अशा परिस्थितीतून प्रवास करू नका. कमीत कमी तिथे एक लाईट तरी पाहिजे होता, पण तो लाईट देखील नाहीये. शोकांतिका आहे बदलापूरकरांसाठी की आपण टॅक्स भरतो, टॅक्स भरून देखील वीस वर्षांपासून बदलापूरकरांना फक्त एकच स्वातंत्र्यवीर सावरकर पर्यायी मार्ग आहे आणि तिथे देखील वाहतूक कोंडीच्या समस्या, त्यानंतर खड्ड्यांच्या समस्या ह्या बघायला मिळतात. तुम्ही हा लाईव्ह कुठून बघत आहात तेही आम्हाला नक्कीच सांगत चला. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी अत्यंत महत्त्वाच्या आहेत, तर कमेंट वाचण्याचा आपण नक्कीच प्रयत्न करूया. तुम्हाला काय वाटतं, अशा या, या ठिकाणी कमीत कमी एक लाईट तरी पाहिजे होता की नाही? आम्हाला कमेंट सेक्शनच्या माध्यमातून. तिथे कोणतरी आहे, कोणतरी जात आहे ना आता, एवढ्याशा मोबाईलच्या टॉर्चमध्ये देखील काही दिसत नाही. कोणतरी आहे ना, कोण जात आहे? आणि तिकडून जर एखादी गाडी आली तर आपण विचारही करू शकत नाही, एवढी भयान परिस्थिती सध्या इथे झालेली आहे. हाकेच्या अंतरावरती इथून पालिका आहे, परंतु कोणाचंही लक्षच नसतं या गोष्टींकडे. पाऊस जो आहे तो वाढत चाललेला आहे, पावसाचा वेग वाढतो आहे. या ठिकाणी येणाऱ्या गाड्या ज्या आहेत त्या जोरात येतात आणि अंदाजा येत नाहीये पावसाचा. किती वेळ झालो आपण लाईव्ह करतोय, परंतु तरी सुद्धा जे नागरिक इथून ये येण्याचं थांबत नाहीये नागरिकांचं. या दिशेने प्रवास जो आहे तो सुरूच आहे. कमेंट हा नाही नाही असू द्या, आपण इकडे थांबूया प्लीज. हा वाचते मी कमेंट, इकडे या, आपण इकडे थांबूया. लाईव्ह करत असताना स्वतःची देखील आम्हाला तेवढीच काळजी घ्यावी लागते, कारण हा मार्ग जो आहे वाहतुकीसाठी बंद झालाय आणि जिथे आपण सध्या उभे आहोत त्या ठिकाणी देखील पूर्ण जो परिसर आहे तो असं वाटतंय कधीच पडून जाईल का. हा काय झालं?
<laughs> इकडे चालू झाले कवरेज आता.
बंद आहे, बंद आहे.
अवघड काम आहे यार, बंद झालेलं आहे.
बोलणार का?
हा, नाही बरोबर.
बोलणार? बोलायचंय का काही?
नाही नाही,
नाही ना? काळजी घ्या.
तुम्ही पण जास्त पावसात कुठं पण फिरू नका जास्त.
नाही ना, त्यांना तेच सांगते, इथे थांबा.
हा, नाही नाही.
नाही. सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपण कितीतरी वेळ झाला या अशा परिस्थिती दाखवण्याचा प्रयत्न करतो, परंतु कोणीही जे आहे याच्याकडे लक्ष देत नाही. आपण कित्येक वेळेला ह्या समस्या मांडण्याचा प्रयत्न करतो, त्यामुळे आमच्यावर देखील अनेक बंधनं जी आहेत ती लादली जातात, परंतु तरी सुद्धा कोणीही लक्ष देत नाही या गोष्टीकडे. इकडे इथे थांबा, कमेंट्स बघूया आपण काही. आता एक दोन वाहून जात नाही तोपर्यंत सुधारणार नाही, परंतु जे वाहून जातील त्यांच्या परिवारावरती दुःखाचं डोंगर हे होईल ना, बाकीच्यांना काही फरक पडणार नाही. बरोबर आहे, पाऊस अजून जोरात वाढतो आहे. अ नील देशमुख मॅडम, तुम्ही भर पावसात लाईव्ह करत आहात, हेड्स ऑफ you. धन्यवाद धन्यवाद. संदीप सर धन्यवाद. तेजस सर, इथे रेलिंग लावल्या होत्या त्या कोणीतरी कापल्या, इथल्या रेलिंग कापल्या, मग पुन्हा पुन्हा लावल्याच पाहिजेत ना रेलिंग. कापेपर्यंत लक्ष नसतं का कोणाचं इथे? आता एक वर्ष झालं आम्ही इथे लाईव्ह करतो की इथे रेलिंग नाही आहे तसं, मग त्यांच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. पालिका एक खड्डा दहा दहा वेळा बुजते, मग त्यावेळेला कुठं लक्ष असतं? मग हा परिसर कोणाच्या अंडर येतो त्यांनी जरा बघायला पाहिजे आणि इथे असेल त्या सुविधा केल्या पाहिजेत. उल्हास नदीची परिस्थिती काहीच नाहीये, कोणीच काळजी करू नका. उल्हास नदी अगदी जे आहे व्यवस्थितरित्या सुरू आहे. उल्हास नदीचं काही काळजी करू नका कोणी, प्रवाह काही वाढलेला नाहीये. उल्हास नदीमधील पाणी जे आहे, प्रवाह जरी वाढला असेल तरी इशारा पातळी नाही, धोक्याची पातळी नाही, त्यामुळे कोणीही काळजी करू नका. काही कमेंट्स बघण्याचा प्रयत्न करते आहे. मी दिसत नाहीये ना तुम्हाला? फक्त लाईट दिसतोय ना? कधी सांगणार की तुम्ही दिसत नाहीयेत मॅडम असं? बदलापूर परिसरामधील पूर्व-पश्चिमला जोडणारा भुयारी मार्गाजवळ आपण आलोय.
वॉशिंग तिथे ते दाखवलं आणि ते आता दाखवलं.
मी दिसते
आता दाखवलं.
थोडस इथून या. हे बघा, आपण जर बघत असाल तर पुन्हा एकदा या ठिकाणी जे आहेत पुढे जाऊन नागरिकांना समजतंय की पाणी बंद आहे असं, पाणी भरलेलं आहे असं. खरं तर तिथपासूनच जे आहे बॅरिगेट्स लावले पाहिजे. जेव्हा आपण या परिसरात येण्यासाठी येतो त्यावेळेला तिकडेच बॅरिगेट्स लावले पाहिजे, जेणेकरून एवढ्या पुढे कोणी येणारच नाही. परंतु कोणी ऐकतच नाही, कोणीच लक्ष देत नाही.
तर ते अतिशय पुढे जात आहेत. आता रस्ता बंद आहे, आपण त्यांना वारंवार सांगतोय, परंतु दिसलं तर पाहिजे ना. मी अतिशय जे नागरिक आहेत ते पुढे गेल्यावर त्यांना समजतंय की या ठिकाणी जे आहे बंद आहे असं. बघा किती किती कॉर्नरहून टर्न घेतला जातोय, कारण रेलिंग नाहीये तिथे, त्यामुळे परिस्थिती समजत नाही आहे. आतापर्यंत जर पुढे बॅरिगेड्स लावलेले असते तर कोणीही इथपर्यंत आलं नसतं. आता आपण इथे उभं आहे तर कमीत कमी त्यांना वाटतंय की पुढे काहीतरी आहे, बंद झालाय. थांब रे दादा. बघा ते लहान मुलगा आहे त्यांच्याकडे, ती गाडी बघा क्रॉस झालीये ती गाडी त्यांची पूर्ण. भयानक परिस्थिती आहे ही खरंच. त्याच्यात गाडी पण हे म्हणजे एवढी वाहतूक होते इथे, पण वाहतुकीचं जाऊ द्या, कमीत कमी लाईट तरी लावा ना, एक लाईट लाईट देखील लावले जात नाहीये या परिसरामध्ये. मग बदलापूरकरांचा जो पैसा आहे, जो बदलापूरकर कर भरतात, तो कर जातो कुठे? नागरिक बोलतायत नगरपालिकेच्या खिशात जातो म्हणे कर. बघा किती रस्ता जो इथे जाम झालाय. जास्तीत जास्त लवकरात लवकर व्हिडिओ सगळ्यांनी फॉरवर्ड करा, जेणेकरून कोणीही या परिसरामध्ये येणार नाही. तुम्ही कुठून लाईव्ह बघत आहात आम्हाला कमेंट सेक्शनच्या माध्यमातून नक्कीच सांगत चला. तुम्ही हा लाईव्ह कुठून बघत आहात आम्हाला कमेंट सेक्शनच्या माध्यमातून नक्कीच सांगत चला. कृपा करून कोणीही या परिसरामध्ये येऊ नका. हा मार्ग वाहतुकीसाठी बंद झालेला आहे आणि कोणीही स्टंटबाजी करण्याचा प्रयत्न करू नका. स्वतःचा जीव मुठीत घालून थोडासा प्रवास वाचवण्यासाठी, टाइम वाचवण्यासाठी अशा पद्धतीचं कोणी स्टंट करू नका. बघा ते तिथून जात आहेत आणि काय होत नाही, पुढे गेल्यावरती रेलिंग पण नाहीये. ती जी गाडी आहे पूर्ण प्रवाहाच्या ह्याच्याने नाल्यामध्ये जाण्याची शक्यता आहे, परंतु फक्त काही टाइम वाचवण्यासाठी इथून जात आहेत, तर असं करू नका कोणीही. थोडासा फेरा पडेल मोठा, पण स्वातंत्र्यवीर सावरकर उड्डाण पुलावरून जा, कारण प्रत्येकाचा जीव महत्वाचा आहे. जर इथे कोणाचा काही दुर्घटना झाली तर याला कोणीही येणार नाही. बघा आता ती गाडी वरती सुद्धा येत नाही लवकर. आणि हा जो पावसाचा वेग आहे तो वाढतच चाललेला आहे. मुसळधार पाऊस पुन्हा एकदा जोरदार सुरुवात झालेली आहे, त्यामुळे कृपा करून या दिशेने कोणीही येऊ नका.
नाही, आज कोणत्याच पालिकेला जाग आलेली नाहीये आणि काही नाहीये. आणि आपण बोलतो की पालिका डॅशिंग मोडला असते, पालिका डॅशिंग मोडला येते. तर सत्य परिस्थिती तुम्ही स्वतः बघा की याला दोष कोणाला द्यायचा ते. आपण दोष न देता तुम्ही स्वतः सांगा. नो रिस्क, बरोबर. दिवसभर पाऊस आहे मॅडम. राकेश सर, हा मार्गच नाल्याच्या लेवलला आहे, त्यामुळे भर पावसात हा मार्ग चालू राहू शकत नाही. बदलापूरच्या लोकांना हा बघा त्यांची पुन्हा एकदा गाडी बंद पडली आहे. तिकडून त्या साईडनी येऊन जातात, कारण तिकडून थोडस उतार आहे आणि त्यामुळे समजत नाही. पण जेव्हा गाडी त्या नाल्यामध्ये फसते, भुयारी मार्गात मार्गात फसते, त्यावेळेला मात्र तिला काढणं बाहेर खूप कठीण होऊन जातं. सोशल मीडियावर आपण कित्येक व्हिडिओ बघतो की पाण्याच्या प्रवाहामध्ये गाड्या वाहून जातात, तरी सुद्धा आपण स्टंटबाजी सोडत नाही. शोकांतिका तर याची वाटते की हा पहिल्यांदा होत नाही असं, हे नेहमी थोडासा पाऊस पडला की नेहमी असं होतं, तरी सुद्धा या ठिकाणी कोणीही बॅरिकेड्स लावत नाही आणि हा मार्ग बंद करत नाही. कमीत कमी पाऊस पडल्यावर तरी या ठिकाणी एकाने चक्कर मारली पाहिजे, हा रस्ता बंद केला पाहिजे, इथे बॅरिकेड्स लावले पाहिजे, बाहेर सूचना फलक लावले गेले पाहिजे. पण सूचना फलक सुद्धा लावत नाहीत की हा मार्ग वाहतुकीसाठी बंद झालाय असं. मोठी मोठी पोस्टर लागतात, पण फक्त एका वेळेला जर खर्च केला की सूचना फलकचा, पावसामध्ये हा मार्ग बंद झाला आहे आणि वारंवार ते जरी फलक बाहेर लावलं तरी सुद्धा खूप होईल, परंतु साधा सूचना फलक देखील बाहेर लावत नाही आणि बॅरिकेड्स लावले जात नाहीत. आणि त्याचमुळे जर या ठिकाणी काही अपघात झाला, काही दुर्घटना झाली तर याला जबाबदार कोण राहणार? पालिका प्रशासन तर आता झोपलेले असतील, कारण आता ते दिवसा झोपतात तर रात्रीचा काय वेळ आहे? तुम्हाला काय वाटतं ते सांगा. असं आम्ही नाही बोलत, ते असे रिक्षा चालक मित्र जर जातात ते बोलतायत. आता बघा, झोमॅटोवाले जे आहेत, डिलिव्हरीवाले जे आहेत, त्यांना देखील जीव मुठीत घेऊन इथून प्रवास करावा लागतो आहे. बॅरिगेट्स लावलेच पाहिजे, पण नाही कोणीच लक्ष देत नाही. तुमच्या प्रतिक्रिया देखील नक्कीच येऊ द्या. ठीक आहे, बस. बदलापूर बेलवली जवळचा जो भुयारी मार्ग आहे तो वाहतुकीसाठी अजून चालू आहे, त्यामुळे तुम्ही त्या साईडनी जाऊ शकता. परंतु हा जो भुयारी मार्ग आहे तो वाहतुकीसाठी बंद झालेला आहे आणि कोणीही या दिशेने अजिबात येऊ नका.
ठीक आहे, आपण थांबूया इथे. बघत राहा आपले बदलापूर स्वप्नालीसह. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट सेक्शनच्या माध्यमातून नक्कीच सांगा. आणि कृपा करून जर कोणी समाजसेवा करत असेल तर समाजसेवा करा आणि या ठिकाणी बॅरिगेट्स लावा, कारण सध्या बदलापूरकरांना त्यांच्या जीवाची सुरक्षा पाहिजे आहे आणि सुरक्षा दे जो देईल तो सर्वात मोठा जो आहे या ठिकाणी समाजसेवक ठरणार आहे. बघा, कृपा करून इथे बॅरिगेट्स लावण्याचं काम करा. सगळेचे सगळे प्रशासन जे आहे कोणालाही जाग येत नाहीये, परंतु बॅरिगेट्स लावले, सूचना फलक लावले तर कमीत कमी कोणी जास्त जोऱ्यामध्ये येऊन तिकडे जाणार नाही आणि एखाद्याचा जीव देखील वाचेल. तुम्हाला काय वाटतंय नक्कीच सांगा. चला, बघत राहा आपले बदलापूर स्वप्नालीसह. धन्यवाद.